नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. नागपंचमी एक पवित्र सण. भारतीय संस्कृतीत सण उत्सवांना विशेष महत्त्व आहे. त्यातही नागपंचमी हा एक पवित्र आणि धार्मिक सण मानला जातो. हा सण श्रावण महिन्याच्या शुद्ध पंचमीला म्हणजे श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. नागपंचमी ही विशेषतः सर्पांची पूजा करण्याचा दिवस आहे. नागपंचमीचे महत्त्व. पुराणानुसार पृथ्वीवरील जीवांचे रक्षण करणाऱ्या सर्पांना वंदन करण्याची परंपरा फार प्राचीन आहे. शेषनाग, वासुकी, तक्षक, कर्कोटक आणि अन्य प्रमुख नागदेव यांची स्मृती म्हणून या दिवशी नागपूजा केली जाते. हिंदू धर्मातील अनेक देवतांचे वाहन सर्प आहे. तसेच भगवान शिव यांच्या गळ्यात वासुकी नाग आहे आणि श्री विष्णू श्री शेषनागावर शयन करतात. त्यामुळे नागांची पूजा ही केवळ अंधश्रद्धा नसून निसर्गाशी नाते जपणारा एक सांस्कृतिक संदेश आहे. या दिवशी नागदेवतेची माती, धातू किंवा चितारलेली मूर्ती घरात आणून पूजा केली जाते. दूध, हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून त्यांना ओवाळले जाते. अनेक ठिकाणी नागोबांच्या वास्तव्याच्या ठिकाणी जसे की विटेवर, झाडाच्या भोवती किंवा नागोबाची पिंड असलेल्या ठिकाणी पूजा केली जाते. काही लोक प्रत्यक्ष सापांना दूध पाजण्याचा प्रयत्न करतात, पण पर्यावरण प्रेमी आणि तज्ज्ञ याचे समर्थन करत नाहीत. सर्प हे निसर्गाच्या समतोलासाठी उपयुक्त प्राणी असून त्यांचे रक्षण करणे हीच या सणामागील मुख्य भावना आहे. शेतकरी वर्ग नागदेवतेला नमन करून आपल्या शेतीचे संरक्षण व्हावे अशी प्रार्थना करतो. काही ठिकाणी कुस्ती, मल्लखांब यासारखे पारंपरिक कार्यक्रमही होतात. नागपंचमी हा सण केवळ धार्मिक नसून निसर्गरक्षणाची शिकवण देणारा आहे. श्रद्धा, परंपरा आणि भक्तिभावाने साजरा होणारा हा सण समाजात सौहार्द वाढवतो. या पवित्र सणानिमित्त एक छोटीशी कविता. श्रावणाची ती पंचमी आली, भक्तिभावांची वारी, नागदेवतेच्या पूजेसाठी सजली प्रत्येक सारी. फुलांनी दुधाने ओवाळून केला सन्मान, निसर्गरक्षक नागोबांचा मान ठेवा हा आपला प्राण. नागोबाच्या पावन पूजेला आजचा दिवस खास असतो. श्रावणाच्या गार वाऱ्यात भक्तिभाव गगनात रुजतो. शिवगंगा जशी ओसंडून वाहे, तशीच श्रद्धा अंतकरणात वाहे. निसर्गरक्षक नागदेवता, तुमचं आशीर्वाद सदैव राहो.
दूध फुले ओवाळी थाळी, सजली अंगणात रंगबिरंगी रांगोळी. शुभेच्छा देई नागपंचमीच्या, ही परंपरा राहो अखंडवाळी. पंचमी आली श्रावणाची भक्तिभाव घेऊन, नागोबांच्या पूजेला दार खुले मन ठेवून. दूध फुले ओवाळी केला सन्मान, निसर्गरक्षक नागदेवतेस कोटी कोटी प्रणाम. चल ग सखे वारुळाला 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 ग, नागोबाला पूजायाला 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 ग. नागोबाचे अंथरुण निजले वरी नारायण, सातीपडा उभारून धरती धरा सावरून. दूध लाया वाहू त्याला वाहू त्याला नागोबाला. बारा घरच्या बारा जणी बारा जणी बारा जणी, रूपवंती कुवारिणी कुवारिणी कुवारिणी. नागोबाची पूजू फणी कुंकवाचा मागू धनी, राज्यपद मागू त्याला मागू त्याला नागोबाला. बाळपण त्याला वाहू त्याला वाहू त्याला वाहू ग. नागिणीचा रंग घेऊ रंग घेऊ रंग घेऊ ग, नागोबाला फुलं वाहू लालमणी माथी लेऊ ग. औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला बाई कुंकवाला. चल ग सखे वारुळाला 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 ग, नागोबाला पूजायाला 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 ग. फांद्यावरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, फांद्यावरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे. पंचमीचा सण आला डोळे माझे ओले, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. श्रावणाच्या शिरव्यांनी आनंदली धरा राणी, श्रावणाच्या शिरव्यांनी आनंदली धरा राणी. माझे पण प्राणनाथ घरी नाही आले, माझे पण प्राणनाथ घरी नाही आले. पंचमीचा सण आला डोळे माझे ओले, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. जळभरे पानोपानी संतोषली वनराणी, जळभरे पानोपानी संतोषली वनराणी. खळखळा वाहतात धुंद नदी नाले, खळखळा वाहतात धुंद नदी नाले. पंचमीचा सण आला डोळे माझे ओले, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. पागोळ्या गळतात बुडबुडे पळतात, पागोळ्या गळतात बुडबुडे पळतात. भिजलेल्या चिमणीचे पंख धन्य झाले, भिजलेल्या चिमणीचे पंख धन्य झाले. पंचमीचा सण आला डोळे माझे ओले, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. आरशात माझी मला पाहू बाई किती वेळा, आरशात माझी मला पाहूबाई किती वेळा. वळचणीची पाल काही भले बुरे बोले, वळचणीची पाल काही भले बुरे बोले. पंचमीचा सण आला डोळे माझे ओले, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. फांद्यावरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, फांद्यावरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे. पंचमीचा सण आला डोळे माझे ओले, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. धन्यवाद.